त्या दुसऱ्यांचं येत नाही ना। आहे नाव शांत आहेत वाटतं लपलेत कुठेतरी अठराच्या वर जरी विकासाकडची माणसं तुम्ही राजीनामा राजकारण सोडून देईन त्यांना पण जरा विचारून घ्या तुम्ही कधी संन्यास घेताय आता सत्तेसाठी इकडे तिकडे पळणारी आमची अवलाद नाही मला वाटतं आदरणीय शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही इथं आलेलो आहोत आणि आदरणीय शिवसेनेचे आमचे नेते आहेत लोकसभेचे संजय राऊत साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्या बैठकीला जाणार आहे त्या बैठकीमध्ये आमचं काय आमचं एकच म्हणणं आहे की आम्ही लॉयल आहोत आणि ह्या एन डी ए आघाडीवरून आम्ही निश्चितपणे तसेच राहणार जसे होतो तसेच सत्तेसाठी सत्ते इकडे तिकडे पळणारी आमची अवलाद नाही त्याच्यामुळे आम्ही आहोत तसेच राहणार हा त्यातला आमच्याच दृष्टीने महत्त्वाचा मुद्दा पुढचा मुद्दा सरकार स्थापनेसाठी काय करणार का तर ते वरिष्ठ नेते करतायत त्यांना आमची साथ असेल त्यांनी जो राजकीय व्यभिचार मांडला त्या राजकीय व्यभिचाराचीही परिणिती आहे आज त्यांना कळ असेल कपट फार काळ चालत नाही आणि ते कधीतरी उघडकीस येतं आज त्याचेच चटके त्यानं स्वतःला दहाकपणे करायला फॉर्टी फाय प्लस पंचेचाळीस प्लस ते दुसरेपणा आहेत बोल का त्या दुसऱ्याचं येत नाही आहे नाव शांत आहेत वाटतं लपलेत कुठेतरी अठराच्या वर जरी विकास आघाडीची माणसं तुम्ही राजीनामा राजकारण सोडून देईन त्यांना पण जरा विचारून घ्या तुम्ही कधी संन्यास घेताय आता वाट पाहते जनता तुमच्या संन्यासाची अहंकाराने डबडबलेली लोक आहे ती आणि जो राजकीय विचार सामाजिक व्यभिचार वैचारिक व्यभिचार आणि आर्थिक व्यभिचार शब्द वापरतोय बरं मी भ्रष्टाचार नाही म्हणत आहे व्यभिचार लॉन्ड्री ही व्यभिचाराचं प्रतीक आहे असा वैचारिक व्यभिचार ज्या ज्या अधिष्ठानं उभा राहिला त्याचं एक प्रतीक म्हणजे देवेंद्र फडणवीस पण ते नव्हे त्यांच्या मागे दोघ जण आहेत ना ते कशा चूक लपतील त्याच्याशिवाय त्यांनी एवढं केलं का हा व्यभिचार त्यांनी उगाच केला कोणाच्या तरी सहकारीच केला ना आमचाही एक व्यभिचारीच त्यांना भेटला ना हे व्यभिचाराला देणारे म्हणजे मी एक आठवण सांगतो कसे वंदनीय शिवसेना प्रमुख वागायचे केशुभाई पटेल भारतीय जनता पक्षाचे गुजरातमधले नेते ते तिथे त्यांच्या आपसामध्ये भांडणं झाल्यानंतर केशुबाई पटेल वंदनीय शिवसेना प्रमुखांना भेटायला आले ताबडतोब त्यावेळेला प्रमोद महाजन सर किंवा आणखीन आमचे मुंडेसाहेब हे सगळे अग्रणी असायचे भारतीय जनता पार्टीच्या ताबडतोब त्यांचा फोनाफोनी साहेबांकडे भेट भेटवर काय आहे केशुबाई साहेबांनी सांगितलं मी निष्ठेनं युती पाळतो बरं का केशुबाई पटेल माझ्याकडे येऊ शकतात माझे दरवाजे आहेत पण म्हणून मी त्यांना प्रवेश दिला नाही आणि तो दिला नाही शेवटपर्यंत यांनी काय केलं असतं ते काय पाहिलं की तुम्ही काय केलं ते म्हणून मी म्हणाल व्यभिचार हा वैचारिक व्यभिचार त्यांनी केला त्याची परिणीती अजून एक नुसतीच कुदळ मारली अजून खड्डा आहे या बरकात भरायचा तिथं सुद्धा सांगा बोलू आम्ही विषयात माननीय संजय राऊत साहेबांशी मी या विषयावर बोलले आणि बघू काय करायचं ते पण तिथं सुद्धा असंच आहे हे हेराफेरीच आहे आजही आमचा दाट संशय आहे त्या पोस्टल मतदानामध्ये आलेल्या संदर्भात हेराफेरी केली गेलेली आहे त्याशिवाय अमोल कीर्तिकरांचा पराभव होऊ शकत नाही उत्तर ते तुम्ही फार त्यांचं कौतुक नका करू तुम्हाला दुःख बिक झालं का महाराष्ट्राचं चरित्र आणि चारित्र्य वेगळं आहे बरं का ते बिघडवलं आहे त्यांनी त्याचा तसं नाही झालं आहे पीमध्ये दाखवून दिलं अखिलेश यादवने आले ना कचरा समजता सगळ्यांना तुम्ही अहंकार रावणाचा पण असाच बुडाला होता लक्षात ठेवा कळलं का आणि ज्ञानेश्वरांनी तर तुम्हाला माहिती आहे ना भिंत चालून दाखवलं तर चांगदेवाला तर भिंतीवरची माणसांनी पाडलं बरं का चांगदेवाला हो कबूल आहे ना पण तुम्ही एक विसरताय शिवसेना फोडली सत्ता सत्तेचा गैरवापर करणारी मी आत्ता एक शब्द वापरला काळेसाहेब तुम्ही विसरू नका बरं का हां तुम्हीसुद्धा त्याच्या सामीलात बरं सगळे एक्झिट पोलवाले तुम्हीच तुमच्याबद्दलसुद्धा चिंता व्यक्त करतो मी कारण हा चौथा स्तंभ जेव्हा असा ढासळेल ना खोट्या बातम्या देण्याने तेव्हा तुमची विश्वासार्थ संपेल बरं का त्याचा तरी गंभीर विचार करा बरं नको त्या विष्णूचा विचार करताय त्या विषय तुम्ही एक्झिट पोल दिलेत तेव्हा तुम्हाला विचारतो ना तुमच्या थोबाडांनी चारशे एकत्र जायचं त्याचं काय झालं त्याचं उत्तर द्या बरं त्याचं ना उत्तर चारशो पार काय झालं उद्धवजी म्हणा ते तडीपार केलं ना तडीपार दोनशे पस्तीस राहून ठेवलं आहे लक्षात ठेवा त्यामुळे असल्या गोष्टी जरी असल्या तर आत्ता त्याच्यातनं उदाहरण दिलं तुम्हाला मी जावं आणि म्हणून मी मगाशी आणखीन एक ते बोलले चारही शब्द लक्षात ठेवा वैचारिक व्यभिचार सामाजिक व्यभिचार आर्थिक व्यभिचार काय पैसा वाटतात ही माणसं त्यांना विचार मॉनिटायझेशन भ्रष्टाचार कोड खातो, देता खातो ए, न देता कुठून पैसे मग खातो ती तर जे हाल आहेत कुत्र्यासारखे हे तुम्हाला माहिती नसतं का माहिती आहे ना तुम्हाला तुम्ही नाही बोलत धाडस करून बोला एकदा बघूया काय होतं चॅनल बंद होईल का नाही होणार उघडा नाही का दुसरं शोधपत्रिकेतला एकेकाने कधी किती खर्च केला काय केलं कळलं ना झालं कळू दे ना जाऊन समजायला आणता कुठून असं भाजपला विचारलं का कधी ज्या भाजपचं एवढंसं पण नव्हतं महाराष्ट्रात कार्यालय अख्ख्या महाराष्ट्रात त्यांची एअर कंडिशन कार्यालय हे सप्ततारांकित आहे विचारा ना पैसे कधी कुठं आणले म्हणून विचारलं कधी विचारा कधीतरी कळू दे लोकांना पी एम केअर फंड काय येतो केअर कोणाची घेता ते पण कळू दे ना त्यामुळे ह्या सगळे प्रश्न जवळपास दहा दा द हमदाराने सुप्रिया ताईंना अभिनंदनचा ता मेसेज केलेला आहे त्यासाठी इच्छा व्यक्त केल्याचं देखील समजते संस्कृती सा, आहे महाराष्ट्राची अभिनंदन करण्याची बाकी पुढचा विषय माझा नाही पहिली संस्कृती आहे महाराष्ट्र तसा दिलदार राहायला तसतं राहायला देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीचा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका